जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता
तर कालचा ब्लॉग तुम्ही बघितलाच की काल आम्ही ब्लॉग मध्ये कविताचं welcome केलं छोट्या बाळाचं. आणि फायनली तो दिवस म्हणजे कालचाच होता की खूप दिवसानंतर कविता आणि छोटं बाळ आपल्या म्हणजे आमच्या घरी आलेलं आहे. खरं तर आमच्या फॅमिलीमध्ये म्हणजे आता झाले 2 महिने तेव्हाच छोट्या बाळाचं आगमन झालेलं आहे. पण फायनली काल आमच्या घरी आलेलं आहे आमचं छोटंसं बाळ. त्यामुळे आम्ही खूप म्हणजे आनंदात आहे. कारण जेव्हापासून छोटं बाळ आमच्या फॅमिलीमध्ये ऍड झालं तेव्हापासून घरी कधी येईन असं वाटत होतं. तर चला सगळ्यांनी तो ब्लॉग पण बघितला आणि त्याचा म्हणजे एकदम छान सगळ्यांनी रिस्पॉन्स दिला, त्याबद्दल खरं तर तुमचं सगळ्यांचं धन्यवाद.
तर म्हणजे तुम्ही कालचा ब्लॉग बघितलाच, आपलं म्हणजे तैना आणि घरच्या बाकी सगळ्या फॅमिलींनी वेलकमची तयारी आणि पप्पांनी सुद्धा इतकं मस्त वेलकमची तयारी केली होती. आणि म्हणजे काल आलं आम्ही छोटं बाळ आणि मी आणि शंभू पण होता तिकडं. तर आमचे ताई आणि अमोल भाऊ आले होते घ्यायला, तुम्ही त्या व्हिडिओ मध्ये बघितलाच असेल. तर वेलकमची तयारी पण एकदम मस्त झाली, ताईन त्यांनी केली होती.
हा, जसं म्हणजे जसं जमन तसं त्या पद्धतीने आम्ही welcome केलं छोट्या बाळाचं. कारण नवीन फॅमिली मेंबर घरात येणार म्हणल्यावर त्याचं welcome एकदम छान पद्धतीने झालंच पाहिजे. तर त्यासाठीच आम्ही छोटंसं असं एक वेलकमचं हे बनवलेलं होतं. तर तुम्ही छान अशा कमेंट केल्या, त्याच्यावरून म्हणजे आम्हाला सगळ्यांना वाटलं की तुम्हाला पण कालचा ब्लॉग खूप आवडला. आणि खरं तर कविता आली आहे त्यामुळं म्हणजे घर एकदम भरून गेलेलं आहे. कारण खूप दिवसापासून म्हणजे सुरुवातीपासून खरं तर तुम्ही आता व्हिडिओ जसे चालू झाले, जेव्हापासून आम्ही व्हिडिओ युट्यूब चॅनल चालू केलंय तेव्हापासून आमच्या दोघींना म्हणजे जे ब्लॉग आहे आम्ही दोघी बनवत होतो आणि सगळ्यांना खरं तर म्हणजे आपल्या दोघींची सवय झाली होती.
दोघीची सवय झाली.
ब्लॉग मध्ये आम्ही बोलायचो तर सगळ्यांना खूप छान वाटायचं. आणि मध्ये मग कविता गेली माहेरी, तर त्यामुळं मग मी एकटी ब्लॉग बनवायचे किंवा कविता पण तिथं गेल्याच्या नंतर म्हणजे आम्ही दोघी साईडला ब्लॉग बनवायचो. तर काही ताईंच्या कमेंट होतं की कविता कधी येणार आहे किंवा तुम्ही दोघी म्हणजे व्हिडिओमध्ये दोघी जणी बोलत असल्या खूप छान वाटतं किंवा एकटीचे ब्लॉग म्हणजे सवय नव्हती राहील त्यांना.
सवय नव्हती राहिली. आणि कंटिन्यू आमचे दोघीचे ब्लॉग राहायचे, तर दोघी जणी व्हिडिओ मध्ये जर असला ना व्हिडिओ पाहायला पण भारी वाटत होतं.
छान वाटायचं.
आणि आमचं कंटिन्यू म्हणजे कोणतं पण काम दोघी संगत करायचं आणि दोघी वावरात पण एकदम संगत जायचं, तर व्हिडिओ पण छान यायचा, म्हणजे काढायला पण भारी वाटत होतं.
एकदम मस्त वाटायचं.
आणि भरपूर ताईंनी आम्हाला कमेंट केली होती किंवा म्हणजे मी कधी येणार आहे, आमचं छोटं बाळ कधी येणार आहे. तर आता फायनली मी आमच्या फॅमिलीमध्ये आलेले आहे आणि आनंद पण झाला मला, कारण की मी इकडे आले आणि भरपूर आमचं म्हणजे घर एकदम मस्त झालेलं आहे आता सगळं. म्हणजे आमची दीदी
म्हणजे सगळे फॅमिली आपली पूर्ण झाली आता.
पूर्ण झाली. छोटं बाळ 2 महिन्यापासून नव्हतं, पण मग आता ते पण आलं आपल्या इकडं.
कारण त्यामुळं. तर सगळ्यांनी खूप म्हणजे आपल्या व्हिडिओला पहिल्यापासूनच म्हणजे लाईक करत होते किंवा सगळ्यांना आवडायचे. आणि खरं तर म्हणजे व्हिडिओ आवडण्याचं कारण की आमच्या दोघींमधला बॉन्डिंग, की जो आम्ही म्हणजे आमच्या दोघीचं जे वागणं आहे किंवा आमच्या दोघींचं जे एकदम छान असं व्हिडिओ बनवणं, तर त्यामुळं सगळ्यांनाच एकदम भारी वाटायचं. तर आता आता म्हणजे इथून पुढं तर तुम्हाला ते बॉन्डिंग आता बघायला भेटणारच आहे, कारण इथून पुढं आता रेग्युलर मध्ये आमचे व्हिडिओ सुरू होतील. मध्ये कसं व्हायचं, मी एकटी ब्लॉग बनवायचे, त्यामुळं मग एखाद टायमाला ब्लॉग पडत नव्हते किंवा टाइम भेटत नव्हता कामामुळं. तर चला आता इथून पुढं म्हणजे सगळ्यांनाच आमच्या दोघींचे व्हिडिओ बघायला भेटतील. तर त्या म्हणजे त्याचा आम्हाला पण खूप आनंद आहे.
कारण की एकटं असलं का म्हणजे थोडंसं काम जरा जास्त असलं तर व्हिडिओ काढायला भेटत नव्हता आणि टाइम थोडा पण असला का माणूस दोघी जण असले पटकन व्हिडिओ काढून लगेच मोकळे व्हायचे.
हा,
तसे आता आमची इथून पुढे व्हिडिओ रोजची राहीन आणि भारी वाटण एकदम पाहायला.
तर तुम्ही पण म्हणजे आता इथून पुढचे ब्लॉग रेग्युलर मध्ये बघत चला, कारण तुम्हाला पण व्हिडिओ बघायला पण आनंद होईल आणि आम्हाला तर व्हिडिओ काढायला तर आनंद होणारच आहे. इथून पाठीमागं पण तुम्ही आम्हाला भरपूर रिस्पॉन्स दिला, खूप प्रतिसाद दिलेला आहे आणि इथून पुढे बी असाच देत राहा. आणि इथून पुढे बी म्हणजे तुम्हाला आवडतील असेच व्हिडिओ आम्ही बनवणार आहे आणि छोट्या बाळाचे पण. तर सगळेजण बघा मस्त बसलेले आणि आता दुपारची वेळ आहे म्हणजे आता त्यामुळं मस्त निवांत बसलेलो आहे. छोटं बाळ पण आमचं झोपलेलं आहे आता. आणि मग निवांत म्हणलं चला सगळ्यांना सांगूया की आपल्या जे ताई दादा आपल्याला मस्त असे कमेंट करतात तर त्यांना सांगूया की चला आता इथून पुढचे ब्लॉग आमच्या दोघींचे बॉन्डिंगचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि खूप दिवसापासून तुम्ही खरं तर ते मिस पण करत होता आम्हाला, म्हणजे व्हिडिओवरून तुमच्या कमेंटवरून कळतच होतं. तर चला आता तर चला खरं तर कालच्या व्हिडिओला एक कमेंट आलेली आहे, तर म्हणलं चला त्या कमेंटला उत्तर देऊया, कारण म्हणजे एका ताईंनी विचारलेलं आहे आपल्याला की पवन कोणाचा मुलगा आहे. तर म्हणजे आता तुम्ही नवीनच असेल त्यामुळं म्हणजे आता जे रेग्युलर मध्ये आपले व्हिडिओ बघतात तर त्यांना माहीतच आहे की आमच्या ननंदबाई आहे, त्यांचा मुलगा आहे मोठा मुलगा पवन. तर आता ते पण त्यांची शाळा उघडली त्यामुळे ते पण गेलेले त्यांच्या घरी म्हणजे खंडाळ्याला. तर आमच्या ननंदबाई खंडाळ्याला दिले आहे, तर त्यांचा मुलगा आहे मोठा आणि छोटा मुलगा डिस्को, म्हणजे आम्ही त्यांना प्रेमाने डिस्को म्हणतो आणि खरं तर त्यांचं नाव यश आहे. तर ते पण आता शाळा उघडले त्यामुळे गेलेले, शाळा चालू झाली आता.
तर म्हणजे आता आम्हाला आमच्या छोट्या बाळाचं पण नाव ठेवायचंय, पण आम्ही म्हणलो की आपल्या युट्यूब फॅमिलीला सांगू आपण तर बाळाचं नाव काय ठेवायचं. जसं आम्ही आमच्या दीदीचं आणि सोनपापडीचं नाव, दीदीचं नाव आहे आराध्या आणि सोनपापडीचं नाव आहे अक्षदा. तर आम्ही त्यांचे नाव दोघीचे नाव कसे असे म्हणजे एक जुळेला असं नाव ठेवलेलं आहे.
म्हणजे सेम सेम वाटतात असे.
हा, तर म्हणजे तुम्ही पण आम्हाला आमच्या छोट्या बाळाचं नाव काय ठेवायचं, म्हणजे आमच्या शंभूचं नाव शंभू आहे, तर तुम्हाला असं शंभू नावाला जुळेला असं नाव सांगा तुम्ही सगळ्यांनी.
आणि खरं तर कसं छोटं बाळ एकदा म्हणजे जेव्हा झालं तेव्हापासून एक म्हणजे मनात सुरुवात झालेली आहे की आता बाळाचं नाव काय ठेवायचं. खूप दिवसांचं आमचं म्हणजे चाललेलं आहे की पण असं असं नेमकं असं सुचेन असं झालंय की काय ठेवावं. तर असं म्हणजे प्रत्येकालाच वाटतं की आपल्या बाळाचं नाव एकदम काहीतरी अलग पाहिजे किंवा सगळ्यात युनिक पाहिजे. तर आमचा पण तोच विचार चाललेला आहे. तर म्हणलं चला आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला सगळ्यांना विचारूया की छोट्या बाळाचं नाव काय ठेवावं, तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा की म्हणजे तुम्हाला काय वाटतं की आमच्या छोट्या बाळाचं आम्ही नाव काय ठेवावं. तर ते पण तुम्ही म्हणजे आम्हाला तुम्हाला जे नाव आवडेल किंवा जे छान वाटेल ते तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून म्हणजे सांगू शकता.
कारण की आम्ही अजून म्हणजे आमच्या छोट्या बाळाचं नाव म्हणजे असं काही ठेवलेलं नाहीये.
नाही ठेवलेलं नाही.
तर लाडानं असं पिल्लू पिल्लू म्हणत राहतो, कारण की आमच्या शंभूचं नाव आमच्या मम्मीनं ठेवलं होतं शंभू, आणि आता अजून तर लहान बाळाचं नाव ठेवलेलं नाहीये. तर अशी आमची इच्छा होती दोघीची पण की आपल्या युट्यूब फॅमिली ना त्यांना आपण विचारू की आमच्या बाळाचं नाव काय ठेवायचं.
मग कारण प्रत्येक जण आपल्याला नवीन अलग नाव सांगा ना तर ते म्हणजे थोडं युनिक राहील.
आणि हा एकदम भारी वाटन.
हा, तर मग असं वाटतं की तुम्ही काहीतरी अलग किंवा युनिक सुचवशान म्हणून असं आम्ही तुम्हाला विचारतोय की काय ठेवावं, तर तुम्ही आम्हाला नक्की सांगा कमेंट करून.
तर बघा म्हणजे आता मी पण आलेले आमची इथं, आणि उद्यापासून आमचे रोजचे व्हिडिओ रेसिपी किंवा रोजची रुटीन शेतातले असे रोजचे ब्लॉग व्हिडिओ चालू होतील.
आता इथून पुढे चालूच राहील, तर ते तुम्ही नक्की बघा, कारण आता शेतातलं काम पण चालू झालंय, त्यामुळं डेली ब्लॉग किंवा रेसिपी असो किंवा शेतातले काम असो हे तर आम्ही तुम्हाला आता उद्यापासून आणि आमचे दोघींचे ब्लॉग सोबतचे तुम्हाला बघायला भेटतील. तर तुम्ही आता उद्यापासून नक्की बघा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.